नमस्कार, मी Rahul Kulkarni. डोनाल्ड ट्रम्प हे कितीही विम्जिकल असले, विक्षिप्त असले तरी ते जगातल्या सर्वात मोठ्या आणि आजही जगातल्या अर्थव्यवस्थेमध्ये ज्या देशाचा पंचवीस टक्के जी डी पीमध्ये वाटा आहे त्या राष्ट्राचे प्रमुख आहेत. ते भलेही रोज सकाळी उठून काहीतरी वेगळंच ट्विट करतात आणि त्याच्यावरती नंतर संध्याकाळच्या वेळेला ते काहीतरी वेगळं बोलतात. हे जरी असलं तरी आज ज्या पद्धतीनं जगातल्या सर्वात मोठ्या, सर्वात ताकदवान असलेल्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचा जगातल्या सर्वात श्रीमंत असलेल्या दुसऱ्या उद्योगपतीबरोबर वाद सुरू आहे, तो ज्याला इंग्रजीमध्ये मर्कियर म्हणतो आपण, असा वाद सुरू आहे आणि जग अक्षरशः ह्या वादावरती तुटून पडलं आहे. जगातले सगळ्यात मोठे सेलिब्रिटी, जगातले सगळ्यात मोठे धोरणकर्ते बोलत आहेत. मी बोलतो ते एलॉन मस्क आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या वादावरती. आज सकाळी मी जेव्हा उठलो तेव्हा मी डोनाल्ड ट्रम्पच्या वादावरती एलॉन मस्कनी केलेली एक्सवरची पोस्ट बघितली. फार आश्चर्यकारक ती पोस्ट आहे. आपल्या राष्ट्राध्यक्षाचे अशा एका गुन्हेगाराबरोबर संबंध आहेत, त्या फाईलचा त्यांनी उल्लेख केला एलॉन मस्कनी, की जो गुन्हेगार हा अमेरिकेमध्ये बाललैंगिक अत्याचारासंदर्भामध्ये आरोपी झाला, त्याच्या नावाची फाईल्सच आहे. आणि त्याच्या नावाच्या फाईल्सबरोबर आणखीन एक गोष्ट त्याच्याशी जोडली गेली ती अशी की अमेरिकेतले जे प्रभावशाली व्यक्ती आहेत त्या प्रभावशाली व्यक्तीला ह्यांनी मुली पुरवल्या. प्रेक्षकांना एवढं पुरेसं आहे मी काय म्हणतो ते. आणि आता ही जी फाईल क्लोज होती त्या क्लोज फाईलला एलॉन मस्कनी असं म्हटलं की डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी त्याचा संबंध आहे आणि जे काही दोघांमध्ये सुरू झालं आहे ते जगातल्या सगळ्यात मोठ्या राष्ट्राध्यक्षाचा जगातल्या सर्वात श्रीमंत व्यक्तीबरोबर सुरू असलेला वाद आणि त्या वादाचे अनेक पदर आहेत, ते सगळे पदर आपण उलगडून दाखवू. एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या प्रेक्षक म्हणून, जेव्हा दोन मित्र हे एकमेकांच्या खूप जवळ येतात आणि एकमेकाची बलस्थानं आणि त्याबरोबरच त्यातली कमजोरी त्यांना समजते ना, तेव्हा अनेक असे प्रसंग उभा राहतात की ज्या प्रसंगातल्या खूप गुपितांची जगाला माहिती होते. दोघांना एकमेकाच्या सूक्ष्म गोष्टी माहिती आहेत. आणि डोनाल्ड ट्रम्पनी मला एलॉनकडनं हे अपेक्षित नाही असं म्हटलं, त्याला एलॉन मस्कनी प्रत्युत्तर दिलं, पण दोन्ही बाजूचे समर्थक ज्या पद्धतीनं भिडलेत त्यातनं खूप साऱ्या नवीन गोष्टी येतात. डोनाल्ड ट्रम्प यांचं असं मत आहे की ई व्ही संदर्भामध्ये एलॉन मस्कला त्याचा स्वतःचा फायदा हवा होता, तो होऊ नये असं मी धोरण आखलं आणि त्यानंतर विरोध सुरू झाला. त्याची जी सायबर इंटरनेटची जी संस्था आहे त्या संस्थेला अनुचित असा फायदा हवा होता, तो मिळू नये म्हणून प्रयत्न सुरू केले मी आणि म्हणून एलॉन मस्क बाहेर पडला. आता हे ह्या दोघांच्या वादाचे सगळे संदर्भ जे आहेत ते जर आपण बघितली तर आधी त्याच्या वादाची जर पार्श्वभूमी बघितली तर हे फॉर्मर ट्विटर आणि आत्ताचं एक्स, तर डोनाल्ड ट्रम्प आणि एलॉन मस्क यांचे काही काळ संबंध मैत्रीपूर्व होते. त्यांनी सगळी आपली आर्थिक ताकद ही डोनाल्ड ट्रम्प यांनी निवडून यावं यासाठी वापरली आणि आता त्यांचा जो वाद आहे तो दिसतोय. दोन हजार चौ चोवीसच्या निवडणुकीमध्ये एलॉन मस्कनी ट्रम्पला पाठिंबा दिला होता आणि त्यासाठी एक्स ही जी त्यांची पोस्ट आहे, आणि हा योगायोग नाही बघा, मल्टीनॅशनल कंपनीज कशा वर्क करतात. निवडणुकीच्या काही काळ आधी एलॉन मस्कनी ट्विटर विकत घेतलं. ते विकत घेतल्यानंतर ज्या ट्विटरनं डोनाल्ड ट्रम्पला बॅन केलं होतं त्याचा पहिला ग्राहक झाला तो म्हणजे डोनाल्ड ट्रम्प, तेव्हाचे तात्कालीन राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उभे राहणारे संभावित उमेदवार. आणि तिथून एक वेगळ्या पद्धतीची कॅम्पेन हे एक्सवरती बघायला मिळाली आणि ज्याचा खूप मोठा वाटा हा राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये डोनाल्ड ट्रम्प विजयी होण्यामध्ये आहे असं म्हणतात, आणि तो आहेच ऑब्व्हियसली, कारण त्याचं जे अल्गोरिदम आहे ते आपल्याला सांगत होतं. आता याच्यामध्ये वन बिग ब्युटिफुल बिल हे जे ट्रम्प यांनी आणलेलं विधेयक होतं त्याच्यावरती एलॉन मस्कनी पहिलं ट्विट केलं आणि त्यानंतर मस्क त्या ट्विटवरती, डोनाल्ड ट्रम्पच्या ट्विटवरती चिडले आणि त्याच्यानंतर मग दोघांनी एकमेकांना प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. मग एलॉन मस्क असं म्हणाला की ट्रम्प यांना निवडणूक जिंकण्यात माझा मोठा वाटा आहे आणि ते मला निराश करतायत. त्याच्यावरती ट्रम्पनी प्रत्युत्तर दिलं की मस्क यांनी मला निराश केलेला आहे आणि तिथून हा वाद पेटला आहे. आता ह्या वादाची मुख्य कारणं अशी सांगितली जात आहेत आणि ती मुख्यत्वे तीन आहेत. एक आहे अनुदान आणि धोरण. ट्रम्प यांनी मस्क यांच्या कंपन्यांना मिळणाऱ्या सरकारी अनुदानावरती टीका केलेली आहे. टेस्ला आणि स्पेसएक्स यांना अमेरिकन सरकारकडून मोठ्या प्रमाणामध्ये रिसर्च आणि आस्थापनासाठी निधी मिळतो. आता ही पण नवीनच माहिती मला असं मिळाली, कारण I was thinking की एलॉन मस्कचं जे सगळं साम्राज्य आहे ते त्यांनी ज्या पद्धतीनं नव्वद हजार शासकीय कर्मचारी काढले आणि सरकारी खर्च कमी करावा अशी भूमिका घेतली, तेव्हा तो खरोखर सरकारी अनुदान घेत नसावा असं वाटत होतं. परंतु आता डोनाल्ड ट्रम्पनी सांगितलं आहे की त्याची जी स्पेसएक्स आहे ती कंपनी असेल किंवा तो ज्या प कंपनीच्या माध्यमातून गाड्या बनवतो त्या कंपनीला सरकारी अनुदान आहे, तर ते सरकारी अनुदान त्यांनी बंद केलं. टेस्ला आणि स्पेसएक्सला अमेरिकन सरकारकडून मोठ्या प्रमाणात फंडिंग मिळतं आणि ट्रम्प यांनी हे बंद करायचं ठरवलं. त्यामुळे मस्क यांचा व्यवसाय आणि त्यांचे वैयक्तिक मतभेद ट्रम्पबरोबरचे वाढले, हे एक कारण. दुसरं कारण आहे one big beautiful bill. Trump यांनी या नव्या विधेयकाचा प्रस्ताव मांडला ज्यामध्ये कर कपात आणि इतर आर्थिक धोरणांचा समावेश होता. मस्क यांनी हे विधेयक चुकीचं आहे असं म्हटलं आणि ते सरकारमधनं बाहेर पडले, उघड टीका सुरू केली. आणि त्याहून महत्त्वाचा भाग आहे ते म्हणजे या दोघांमध्ये असलेले वैयक्तिक संबंध. दोघंही इगोस्टिक आहेत, दोघांनाही आपल्या आपल्याकडे असलेल्या सामर्थ्याचा अभिमान आहे, अनेक वेळा तो गर्व ह्या पातळीवरती जातो आणि त्यामुळं ह्या दोघांमधले संबंध हे दीर्घकाळ डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष झाल्यानंतर चालतीलच असं वाटत नाही, असं निवडणुकीच्या आधी अनेक तज्ज्ञ म्हणत होते आणि ते प्रत्यक्षात होताना दिसत आहे. त्याचे बरेच आर्थिक परिणाम, राजकीय परिणाम या सगळ्या गोष्टी संभावित आहेत. इंटरेस्टिंग गोष्ट काय की आपलं सगळंच वागणं, जगणं आणि चर्चा करणं हे आता ग्लोबल झालं. ट्रम्पनी ज्या पद्धतीनं भारत आणि पाकिस्तानच्या संघर्षामध्ये उडी घेतली त्याच्या मागे पण मल्टीनॅशनल कंपनीज आहेत असं म्हणतात. कारण ज्या दिवशी एफ सिक्स्टीन आणि एम सेवन्टीनवरती भारतीय आस्थापनातनं, स्पेशली भारतात भारतामध्ये तयार झालेल्या शस्त्राच्या माध्यमातून मात केली हे लक्षात आलं, त्यानंतर शेअर बाजार ज्या पद्धतीने रिॲक्ट झाला ते मल्टीनॅशनल कंपनींना त्यांच्या आर्थिक हितसंबंधाच्या दृष्टीनं परवडणारं नव्हतंच. एस फोर हंड्रेडची चर्चा सुरू झाली, राफेलची चर्चा सुरू झाली. आजही असं म्हणतात की राफेलबद्दल भारत सरकार, सी डी एस उघडपणे का बोलत नाही आहे? तर त्याचं कारण असं आहे की आंतरराष्ट्रीय पातळीवरती जे व्यवहार होतात त्या व्यवहारामध्ये देश आणि डोमेस्टिक पॉलिटिक्स ते आता आंतरराष्ट्रीय संबंधाशी जोडले गेलेले आहेत आणि म्हणूनच अशा गोष्टी सांगायच्या नसतात की ज्यामुळं आर्थिक पातळीवरती देशाला फटका बसू शकतो. हेच या दोघांच्या वादामध्ये पण एक कारण आहे की दोघांचे वैयक्तिक संबंध, विशेषतः मिडल ईस्टमध्ये आत्ता डोनाल्ड ट्रम्प यांनी सिरियाचा पूर्वीच्या दहशतवाद्याला, की ज्याला जागतिक दहशतवादी घोषित केलं होतं, त्याला आपल्याबरोबर घेतलं. कतारसारखा एवढासा छोटासा देश, पण कतारकडनं तब्बल चोवीसशे कोटी रुपयाचं विमान भेट घेतलं. याचं मुख्य कारण असं आहे की मध्य पूर्वमध्ये डोनाल्ड ट्रम्पला वैयक्तिक पातळीवरती पण व्यवसाय वाढवायचे आहेत आणि हेच दोघांच्या आर्थिक ताणतणावाचं एक कारण आहे असं म्हटलं जातं आहे. आणि त्या कारणातनंच हे दोघं एकमेकांच्या विरोधामध्ये आज एक्सवरती जोरदारपणे पोस्ट करताना दिसत आहेत. थांबण्यापूर्वी एकच मुद्दा आहे, या दोघातले जे एक्सवरचं वॉर आहे ना, त्याला जग ज्या पद्धतीने रिॲक्ट करत आहे तेही बघा, तेही खूप इंटरेस्टिंग आहे. आणि ज्याला मतविभाजनाचा डिवाइड आपण म्हणतो, पोलरायझेशन ऑन the ideology, तेही जगामध्ये आता बघायला मिळते. हे खूप इंटरेस्टिंग आहे, रंजक असेल आणि खूप नव्या नव्या घडामोडी क कळतील. स्पेशली एलॉन मस्कला भारतामध्ये येऊन टेस्लाच्या माध्यमातून आणि ज्या पुण्यामध्ये मी उभा आहे त्या पुण्यामध्ये जे कार्यालय करायचं आहे त्यालासुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांचा विरोध आहे. तो विरोध एलॉन मस्क ऐकतो की नाही, पुण्यात येतो की नाही, तेही आपल्याला ह्या वादाच्या निमित्ताने बघायला लागेल. थांबूया आपण इथे. हे व्हिडिओ घरोघरी जाऊ द्या, कारण तुमचा अक्षरशः लाखोच्या संख्येने तुम्ही बघत आहात. त्याचं कारण आम्ही ज्या पद्धतीनं अभ्यास करून हे मांडतो त्याच्यात आहे. Thank you.